हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 21 जुलै, वार आहे रविवार आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि या दिवशी आपल्या गुरूंची जास्तीत जास्त आपल्याला सेवा उपासना करायची आहे आणि यासोबतच आपण या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सुद्धा पूजाही करत असतो आणि हा दिवस त्यांना सुद्धा समर्पित असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या या सुद्धा नष्ट होतात. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची उपासना आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्यामुळे गरिबी ही आपली कायमची निघून जाईल. आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल की आपल्याला तो सांगता सुद्धा किंवा सांभाळता सुद्धा येणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असे 3 उपाय शेअर करणार आहे आणि तीनही उपाय आज आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. आता हे उपाय आपल्याला का करायचे आहेत? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नसेल आणि त्यामुळे सतत आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येत असेल, त्याचबरोबर कोणताही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल आणि घरामध्ये असणाऱ्या आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल आणि पतीची प्रगती होत नसेल, तर सतत कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. तर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या, कष्ट, संकट, दुःख हे दूर होतील. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि पैशांच्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळच असणाऱ्या पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. जे तीळ टाकलेलं म्हणजे काळे तीळ टाकलेलं जे पाणी आहे किंवा जल आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला नमस्कार करून तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. तर बघा, या दिवशी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो आणि पिंपळ वृक्षामध्ये किंवा संपूर्ण झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि या वृक्षामध्ये किंवा या वृक्षांच्या पानामध्ये आणि मुळांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतो तेव्हा भगवान विष्णू, माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, कष्ट दूर होऊन आपल्या सर्व आर्थिक समस्या या सुद्धा नष्ट होत असतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि स्थिर सुद्धा राहत असते. आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला आज नक्की करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी. सांगितल्याप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल आणि घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असेल, घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडला की लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल, तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा नसेल आणि घरामध्ये काही इडापिडा असेल, दारिद्र्य असेल, नकारात्मकता असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन अशा ठिकाणी टाकायचे आहेत जिथे कोणीही जात नाही किंवा तुम्ही त्याच्यावरती किंवा या काळ्या तिळांवरती कोणाचाही पाय पडणार नाही आणि कोणालाही याचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीने हे काळे तीळ तुम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातल्या व्यक्तींवरनं उतरवून घ्यायचे आहेत. आणि हे काळे तीळ उतरवल्यामुळे आपल्या कुटुंबाला जर काही दोष लागलेला असेल, पितृदोष असेल, किंवा इतर कुठल्याही प्रकारची नकारात्मकता असेल, करणीबाधा असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला हे काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने या काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर बऱ्याच वेळेला आपण आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये आपण भरपूर कष्ट, मेहनत आणि तडजोड करत असतो, पण कधी कधी प्रयत्न करून सुद्धा आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होत नाही. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या इच्छापूर्तीमध्ये येत असतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख कष्ट हे दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण करायचे आहेत. तर पहा, काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासूनच झालेली आहे आणि काळे तीळ हे भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरल्यामुळे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्याला विशेष कृपा प्राप्त होते. त्यांना काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दरिद्री ही दूर होऊन आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच तुम्हाला आजच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही भगवान विष्णूंना काळे तीळ तुम्ही अर्पण करू शकता. काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या मनातल्या इच्छा या पूर्ण होतात आणि हे तीळ अर्पण केल्यानंतर आपल्या मनातली इच्छा तुम्हाला भगवान विष्णूंसमोर व्यक्त करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काळे तिळाचे उपाय जे आहेत तर ते आज करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.